चोपडा तालुक्यात मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाल्यानंतर मेच्या शेवटच्या आठवड्यात व जूनच्या पहिल्या आठवड्यात कापसाची लागवड शेतकऱ्यांनी केली. त्याचबरोबर जून महिन्यांमध्ये पावसाला सुरुवात झाल्याने शेतकऱ्यांनी इतर पेरणी देखील केली. शेतात जून महिन्यात सतत पाऊस सुरू झाल्याने शेतातील पिकांना पोषक वातावरण निर्माण झाले होते. परंतु शेतात ओलावा झाल्यामुळे अंतर्मशागतीला वेळ मिळत नव्हता. त्यामुळे शेतकरी तणनाशक फवारणी करून शेतातील तणाचा नायनाट देखील केला. परंतु जुलै महिन्यामध्ये अत्यल्प पाऊस झाल्याने पिकाची परिस्थिती पावसाविना बिकट झाली आहे. कापसासह इतर पिकांची वाढ खुंटली असून काही पिकांवर अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे. फवारणी 2 ते 3 वेळा झाली आहे. खत देखील दिले गेले, परंतु पाऊस नसल्याने येणाऱ्या हंगामामध्ये घट निर्माण होणार आहे. चोपडा तालुक्यात वाहून निघणारा अजूनपर्यंत पाऊस न झाल्याने जमिनीत ओलावा नसल्याने पिके देखील आता ऊन धरू लागली आहे. शेतीला लागणारे सगळे बी बियाणे, खत, औषधी यांचे भरमसाठ भाव वाढ झाली आहे, परंतु शेतकऱ्यांच्या शेतीमालाला भाव मिळत नाही. सरकार सर्वांना काहीतरी योजनेच्या माध्यमातून मदत देत असतो, परंतु शेतकऱ्यांना शासन काही मदत करत नाही. शेतकऱ्यांचं आयुष्य शेतीवर असंच जात असतं, अशी देखील खंत कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी बोलून दाखवलं.
कमी पावसाळ्यामुळे थोडंसं पिकांच्यावर परिणाम झाला आहे. त्याच्यामुळे पीक एवढं वाढत नाही. आता निसर्गावर सगळंच ठेवले, म्हणजे शेतकऱ्यांचे काही एवढं येणार नाही असं वाटतं आहे मला. पाऊसच आला नाही 3-4 दिवसापासून.
आणि
आता पिकं पाणी मागताय, पण पाणी नाही पडत आहे. आता त्या देवाच्या हातात आहे सगळं. फवारणी दोन्ही फवारणी झाले, ते नंतर मटेरियल दिले गेले, मटेरियल महाग आहे. आता शेतकरी किती थोडं थोडं लाई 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 देतोच.
बरोबर.
असं आहे. हां, सगळेच भाव वाढले. पीक तुमच्या बियाण्यामध्ये भाव वाढला आहे, तुमच्या मटेरियलमध्ये भाव वाढला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना काय पुरवतं? फवाऱ्यामध्ये भाव वाढला आहे, शेतकऱ्यांना काहीच पुरवत नाही ना. याच्यात अगो ही मजुरी वाढली आहे, 300 रुपये रोज घेतात.
बरोबर.
त्याच्यात पुरवडत नाही अगो शेतकऱ्यांना. दोन्ही वाजेतच सुटून जातात मजूर. त्यांना द्यायचे का ते हे करायचे का आपण काय का घ्यायचे? हा, लिंकिंग जास्त देतात ते.
जास्त देतात.
हा, काय ते मटेरियल बी काय देईल माणूस?
बरोबर.
अशी गंमत चालू आहे शेतकऱ्यांची.
अरे.
शेतकऱ्यांचे भरपूर हाल आहे हो यावर्षी तरी. हा, यावर्षी भरपूर कमी आहेत. यावर्षी असं कमी केलं आहे पिकावर ते जी बोंडअळी जल्दी येऊन जातं, म्हणून त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काय केलं, हे पीक नकोच बुवा.
आणि
त्याच्यामुळे लोकांनी हे बंदच करून टाकलं आणि भाव बी एवढं देत नाही ते.
बरोबर.
त्याच्यामुळे लोक शेतकऱ्यांनी कमीच करून टाकलं यावर्षी. म्हणजे 90% होतं ते मी सांगणं 50% बी नाही होणार आता.
50% नाही नाही.
नाही, भरपूर कमी झालं आहे. त्याच्यामुळे मग काय करेल तो शेतकरी, काय लाईल त्याला?
बरं.
अशी गंमत आहे. पावसाची आवश्यकता आहे. पाऊस आला तर शेतकरी राहील, नाही तर काही नाही मग.
नाही.
शेतकऱ्यांना मग हालच आहे. आजारी होणारच आहे शेतकरी मग.
बरोबर.
आणि गव्हर्नमेंट शेतकऱ्याला काही देत नाही.
बाकी सगळ्यांना देतात.
सगळ्यांना देतात.
अच्छा.
असं आहे, काय करायचं?
शेत
हा दिला आपल्याला कमीत कमी ते भेटलं तर मग शेतकरी काहीतरी मोहरी चालेल.
बरोबर.
नाही भेटलं तर काय शेतकरी जाणार आहे मोहरी?